नमस्कार कास्तकार बांधवांनो, आता Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 15 एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 15 एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण 15 एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव, या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 15 एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण 15 एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव, या महत्त्वाच्या प्रश्नाचं चला जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. पण या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची दर पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा 15 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग 15 एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे भाव, या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर पातळी ही $10 प्रतिबुशेल्सपासून $10.25 प्रतिबुशेल्सच्या दरम्यान आहे. ही भाव पातळी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 15 एप्रिलपर्यंत अशाच पद्धतीनं राहणार, कारण 15 एप्रिलपर्यंत ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशातून सोयाबीनची विक्री ही कायमस्वरूपी सुरूच राहणार. दुसरीकडे देशातील घडामोडींचा विचार केला तर लक्षात घ्या, 15 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री 100% घटणार व 15 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारातून चीनला सोयाबीन, सोया तेल आणि सोयाबीन यांची निर्यात व्हायला सुरू होऊ शकते.
या असणाऱ्या महत्त्वाच्या घटकांमुळे जर अनुकूलता आली व देशांतर्गत बाजारामध्ये 15 एप्रिलपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव 200 रुपयांनी वाढला व सध्याची भावपातळी जी 3700 ते 4000 दरम्यान आहे याच्या सुधारणा होऊन जर भावपातळी 3900 ते 4100च्या दरम्यान 15 एप्रिलपर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटतं ही 200ची तेजी आली की आपण 100% सोयाबीनची विक्री करावी, कारण सोयाबीनचं भविष्य उज्ज्वल नाही. जेव्हा आपण सध्या सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास 100% होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.